नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे, कारण आपण एक नवीन सेशनला आता सुरुवात करत आहोत. या सेशनचं सत्राचं नाव आहे तीन तत्वे. माझ्यासोबत डॉक्टर आशा ठोके मॅडम आहेत या सेशनमध्ये पण. तुमचं स्वागत आहे मॅडम.
Thank you.
आणि I am sure या सेशनमध्ये पण आपण काहीतरी नवीन शिकणार आहोत, नवीन चर्चा करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. हे जे सेशन आहे हे थोडंसं वेगळं आहे, कारण इथे आपण एक छोटासा गेमसुद्धा खेळणार आहोत. आणि आत्तापर्यंत आपण आता विस्तारित कुटुंबाबाबत आणि आपले कुटुंब कसे असावे याबद्दल चर्चा करत आलेलो आहोत. या आधीच्या भागाची सुरुवात आपण एका अतिशय मनोरंजक खेळाने करणार आहोत, ज्याचं नाव आहे शेअरिंग the paper. म्हणजे तुम्हाला एक जो कागद आहे तो सामायिक करायचा आहे. या गेमला मराठीमध्ये म्हणतात कागदाची सहभागिता. तर मी तुम्हाला या खेळाचं उद्दिष्ट सांगते. जेव्हा कुटुंब सहभागितेचा सराव केला जातो तेव्हा आयुष्य मनोरंजक, अधिक ऐक्य निर्माण करणारे आणि संसाधनाचा अपव्यय टाळणारे कसे ठरते या गुणाची योग्यता ओळखणं असा या गेमचा उद्देश आहे. तर खेळ खूप सोपा आहे. आपल्याकडे काही गटसदस्य असतील, कदाचित तीन ते चार पाच जण उभे राहू शकतील. प्रत्येक गटाकडे एक कागदाचा तुकडा दिला जाईल. हा खेळ स्त्री आणि पुरुष हे स्वतंत्रपणे खेळतात. मग आता पुरुषांनी आणि महिलांनी आपापल्या गटात एकत्र यायचं आहे आणि एक प्रत्येकाला कागद दिला जाईल, तो कागद त्यांनी घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की त्या कागदाला वर्तमानपत्राच्या अर्ध्या पानाच्या जवळपास आकाराचा कागद तुम्हाला सगळ्यांना मिळालेला आहे. तर ती कृती जी आहे ती मी आता क्विकली तुम्हाला सगळ्यांना सांगते की हा खेळ असा आहे की जर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह हा खेळ खेळू शकता. आता प्रत्येक गट त्यांचा कागद त्यांच्यासमोर जमिनीवर ठेवतो, ऑलराईट. आणि नंतर सर्व सदस्य त्यांचे पाय जमिनीला स्पर्श करू नयेत अशा प्रकारे कागदावर उभे राहण्याचा प्रयत्न करतात.
हं.
ओके, ठीक आहे. तुमचे पाय कुठे असले पाहिजेत? कागदावर असले पाहिजेत.
कागदावर.
ओके, तुम्ही कृपया आता सगळेजण कागदावरती उभे राहणार आहात आणि मग काय करायचं आहे तुम्हाला एक दोन तीन चार पाच मोजायचं आहे आणि मग बाहेर पडायचं आहे. ओके, सर्वजण जेवढे तुमच्या ग्रुपमध्ये लोक असतील त्यांनी सगळ्यांनी यायचं आहे आणि मग मोजायचं आहे एक दोन तीन चार पाच. छान, तुम्ही चांगलं केलेलं आहे. आता तुम्ही बाहेर पडू शकता. पण इथे असं लक्षात ठेवायचं आहे, जो खेळ खेळतो आहे हा जो खेळ आहे तो सहकारात्मक खेळ आहे. म्हणून आपण असं म्हणणार नाही आहोत की हा गट विजेता आहे, तो गट विजेता आहे.
हं.
कोणीही इथे विजेता नसणार आहे, कोणीही पराभूत झालेलं नसणार आहे. सर्वजण विजेते आहेत. या खेळातून आपण काय शिकतो हे महत्त्वाचे आहे.
हं.
त्यामुळे असं नाही की कोण चांगलं करतोय. तर आता तुम्ही पेपर अर्धा दुमडायचा आहे. तुम्ही आधीचा जर पेपर उभा राहिला असाल तर आता तुम्ही अर्धा दुमडा. आता त्या अर्ध्या दुमडलेल्या पेपरमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही सर्वांनी उभं राहायचं आहे. तुमचे पाय जमिनीला स्पर्श करू नयेत किंवा जे काही तुम्ही चादर लावली असेल, चटई लावली असेल त्याला स्पर्श करू नयेत. त्यामुळे परत तुम्ही पाच मोजा, एक दोन तीन चार पाच. म्हणजे तुमचे पाय कुठेही जर असं तुम्हाला वाटतं आहे की ती स्पर्श करत आहेत तर ते स्पर्श करत नाहीत ह्याची तुम्ही खात्री करा. आता आणखीन अर्ध्यामध्ये तुम्हाला तो पेपर दुमडायचा आहे. ओके, तर हे अतिशय सोपं आहे. जोपर्यंत तुम्ही कागद दुमडत राहायचं आहे, त्या कागदाला पुन्हा खाली जमिनीवर ठेवायचं आहे आणि सगळ्यांनी सामावून घेण्याचा प्रयत्न करा. एक दोन तीन चार. आणि तुम्हाला जर असं वाटलं की नाही मला परत करून बघायचं आहे, परत प्रयत्न करून बघायचा आहे, तर नक्कीच तुम्ही करू शकता. पण पाचच्या आधी तुम्ही जमिनीवर उतरलात तर प्लीज ते तुम्ही करू नका. तुम्ही प्रत्येक वेळेस एक ते पाच आकडे म्हणायचे आहेत. तुम्ही खात्री करून घ्यायची आहेत की तुमचा पाय कागदावर होता आणि जमिनीवर नव्हता. पाऊल जे आहे ते कागदावरच असावे. कोणाचं असेल, मे बी तुमचं असेल <laughs> तर तुम्ही ते करू नका. आणखी एक फोल्ड करा. आणि मे बी आता पुरुषांचा गट आहे, महिलांचा गट आहे, त्यांनी आपापलं इथे ट्राय करायचं आहे. तुमच्या पुढे आव्हान जे आहे ते किती तुम्ही तुमचा जो कागद आहे तो फोल्ड करू शकता आणि त्याच्यावरती उभं राहू शकता. मे बी एक सेकंद तुम्हाला जर असं वाटलं की आपण परत एकदा ट्राय करून बघूया तर नक्कीच तुम्ही तो करून बघू शकता. आणि प्रतीक्षा करा, एक ते पाच तुम्ही मोजा आणि मग त्यानंतर तुम्ही परत खाली उतरू शकता. आणि मग तुम्हाला बघायचं आहे की तुमचा जो कागद आहे तुम्ही किती तो फोल्ड केलेला आहे, किती छोटी त्याची घडी झालेली आहे.
हं.
तर ठीक आहे मित्रमैत्रिणींनो, तुमच्या लक्षात येत असेल, तुम्हाला इथे छान व्हिज्युअल्स बघायला मिळत आहेत की कसा हा खेळ खेळायचा आहे.
त्यामुळे तुम्ही पुन्हा पुन्हा तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगू इच्छिते की तुमचा पाय खाली ठेवलेला नसावा. हे या गेमचं जे आहे, या गेमची जी आहे ती रणनीती आहे, ती तुम्हाला ठरवावी लागेल की कसं सगळ्यांनी एकत्रित मिळून सहकार्याने हा गेम तुम्ही खेळू शकता. त्यामुळे एखाद्याचा पाय समजा जर खाली राहिला तर नक्कीच एकमेकांना सामावून घ्या आणि एक शेवटची संधी म्हणून परत एकदा तुम्ही तो ट्राय करू शकता. पण आता तुम्ही ठरवा हां, असं नाही की तुम्ही कित अनेक वेळा ते ट्राय करणार आहात. एक दोन ते तीन वेळा ट्राय करा आणि त्याच्यानंतर तुम्ही थांबू शकता. सो वंडरफुल, तुम्हाला दिसत असेल की तुमच्या समोर जी व्हिज्युअल्स आहेत त्याच्यामध्ये काही जण आहेत, महिलांचा गट आहे, पुरुषांचा गट आहे, तर त्यांनी ते अचीव्ह केलेलं आहे आणि त्यांनी तुम्हाला जो कागद फोल्ड केलेला आहे तो सुद्धा त्यांनी तुम्हाला दाखवलेला आहे. Great, wonderful. तर हे सगळं साध्य आपल्याला करायचं आहे. हा एक छोटासा गेम आहे जो तुम्हाला मी आत्ता सांगितलेला आहे की कसा खेळायचा आहे. ऑफकोर्स ह्याचं जे ॲक्च्युअल की कसं खेळायचं आहे तो प्रोसिजर तुम्हाला तुमच्या एल एम एसवरती सुद्धा बघायला मिळेल. सो हा अतिशय मनोरंजक गोष्ट खेळ आहे. ह्याच्यानंतर काही प्रश्नांवरती आपण आता चर्चा करणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप उत्साही आणि आनंदी वाटतंय हा गेम खेळून.
Great, great, wonderful. म्हणजे सगळ्यांची भावना जी आहे ती अशीच असणार आहे, सगळ्यांना आनंदी वाटत असणार आहे, सगळ्यांना उत्साही वाटत आहे. हे खूप चांगलं आहे. हा गेम हा आहे जो सहकार्यात्मक गेम आहे. त्यामुळे आणखीन एक प्रश्न विचारावासा वाटतो की हा खेळ खेळताना तुम्ही कोणत्या कौशल्यांचा सराव केलेला आहे किंवा तुम्हाला असं वाटलं की ही कौशल्य आपल्याला गरजेची होती?
हं. अ, मला वाटतं की आम्ही सगळ्यात आधी बॅलन्स कसा करावा याच्याबद्दल आम्ही अ, विचार केला, म्हणजे संतुलन.
Okay, okay,
अ, त्याच्यानंतर मग आमचं टीमवर्क, ऐक्य याच्याबद्दल आम्ही अ, विचार केला आणि आम्ही एकमेकांशी कन्सल्ट केलं, चर्चा केली की आपण कसा हा गेम जिंकू शकतो आणि आपण कसं पुढे जाऊ शकतो, त्याचं आम्ही नियोजन केलं.
okay, alright, okay, okay, wonderful, ओके, बरोबर आहे. Okay,
आणि कोणाला प्रथम पाय खाली ठेवावा, कोणी नंतर ठेवावा, वरच्या बाजूला कोणी उभं राहावं, याचा सगळ्याचा आम्ही सराव केला.
right, ओके, ओके,
अ, प्रत्यक्षात ही सगळी स्ट्रॅटेजी आम्ही वापरली.
right, right, ओके.
एकमेकांशी आम्ही संवाद साधला, नियोजन केलं.
Communication skill, very true.
<chuckles> मला वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे. कोणताही game जेव्हा आपण खेळतो त्यावेळेला समतोल साधणं अ, किंवा इतर सगळी चर्चा करणं, तर हे बेसिकली टीमवर्क आहे.
Right, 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 great, great,
आणि या टीमवर्कसाठी, या गटकामासाठी मला असं वाटतं की सर्वच कौशल्यांची अ, गरज आम्हाला लागली. आणि
great, great. मग तुम्ही सांगू शकता का की जसं तुम्ही संयम ह्या गुणाचा सराव केलेला होता, तर आणखी काही गुण होते का ज्याचा तुम्हाला सराव करावा लागला?
हं. हं. हो. अ, पेशन्स, आम्हाला धीर <chuckles> या त्याचा आम्हाला वापर करायला लागला.
ओके. <laughs> धरायला लावला.
त्याच्यानंतर सहकार्य, एकमेकांना cooperate करावं, एकमेकांची काळजी घेणं, कुणाला दुखापत होणार नाही.
Cooperation. Yes, yes. Very true. अगदी, अगदी. ही एक अत्यंत अ, चांगली अभिवृत्ती आणि मला वाटलं तुम्ही सगळ्यांनी त्याग सुद्धा केला.
हो, हो.
एकमेकांना दुसऱ्यांना उभं राहू दिलं तुमच्या पायावरती.
<laughs> हो, खरंय, खरंय, खरंय.
हे अत्यंत महत्त्वाचं होतं, की तुम्हाला एकमेकांना धरून ठेवायचं होतं.
बॅलन्स करायचा होता.
त्यामुळे अ, हे जे आहे ते तुम्ही त्याग सुद्धा केलेला आहे, की हो तुम्ही मा माझ्या पायावरती अ, उभं राहू शकता.
राहू शकतात.
आणखी काही गुण आणि अभिवृत्ती आहेत का ज्या तुम्ही सांगू शकाल?
हं. अ, मला वाटतं की आम्हाला थोडासा काइंडनेस, आपण म्हणतो ना की दयाळू असणं, सहन करणं किंवा इतरांना माझ्यामुळे दुखापत होणार नाही, अ, किंवा तो जो ट्रस्ट आहे, तो ट्रस्ट <clears throat> विश्वास आहे, तो आम्ही एकमेकांना सांगत होतो की you don't worry, you have trust on me, माझ्यावर विश्वास ठेवा, काळजी करू नका किंवा तुम्ही पडणार नाही आणि माझ्या पायावर पाय ठेवून उभं राहा.
ओके. <laughs> बरोबर आहे. होणार नाही. विश्वासार्हता. खरंच बरोबर आहे. Right, right. <laughs> बरोबर आहे. Right.
अ, अशा प्रकारचं आम्ही एकमेकांना धीर देत होतो आणि विश्वास देत होतो.
Right, right. Great, great. Wonderful. आणि मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी सराव केलेला आणखी एक विशिष्ट गुण होता, परंतु मे बी त्याचा उल्लेख अ, केला गेला नाही आणि त्याचं ते अ, खेळाचं जे नाव आहे की शेअरिंग the paper, म्हणजे अ, तुम्ही सामायिक करणं, की सर्वांनी एकत्रित येऊन जी काही संसाधनं आपल्या अ, घरामध्ये, कुटुंबामध्ये असतात, तो ही सामायिक करण्याच्या गुणवत्तेचा सराव करून तुम्ही काय करू शकलात, तर एक अधिक एकता तयार करू शकलात, मोठा आनंद मिळवू शकता आणि तुम्ही अनेक अभिवृत्ती, अनेक कौशल्य आणि अनेक मूल्यांचा सराव केलात.
हां. <laughs> बरोबर आहे. बरोबर, बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि अ, सगळ्यात शेवटी तुमची एकता जी होती ती अधिक झाली.
जी आमची युनिटी. बरोबर.
एक्झॅक्टली. त्यामुळे हे देखील बघितलेलं आहे की खेळ सुरू करण्यासाठी अ, तुम्ही खूप संसाधने वापरतात आ- आणि आता तुमच्याकडे आहे तेवढ्याच संसाधनामध्ये सुद्धा तुम्ही, म्हणजे पेपर इतका मोठा होता पण आता त्याचा फोल्ड इतका छोटा झालेला आहे, पण त्याच्यात सुद्धा तुम्ही सगळेजण समाधानी आहात, आनंदी आहात.
हं. संस बरोबर. छोटा छोटा झाला.
अधिक अ, तणाव जो होता, मतभेद, भांडणं होण्याऐवजी संसाधनं कमी झाली, ओके, रिसोर्सेस तुमच्याकडचे कमी झाले, पण तरी काय झालं, तुमची एकता वाढली.
युनिटी.
You know तुमचे आनंदाचे जे मोठे स्तर होते ते तुम्ही प्राप्त करू शकलात आणि तुम्ही सर्वांचा विचार करू शकलात आणि जेवढं संसाधन होतं ते वापरू शकतात.
करू शकलो. खरंय.
त्यामुळे हे सर्व साध्य करण्यासाठी मूल्य, अभिवृत्ती आणि कौशल्य तुम्ही सरावात आणलेली आहेत.
हं.
तर माझा आणखीन एक छोटासा असा प्रश्न आहे की या खेळाचा, या धड्याच्या जे विस्तारित कुटुंबाबद्दल आपण चर्चा करत आहोत, त्याविषयी आपण कसा संबंध लावू शकतो, ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय की हा खेळ विस्तारित कुटुंब आणि विस्तारित कुटुंबातील मूल्यांशी कसा संबंधित आहे?
हं, हं, हं. हं, हं. निश्चितच आम्हाला असं वाटतं की आपण जो आता खेळ खेळलो तो आपल्या विस्तारित कुटुंबामध्ये आपण त्याचं ॲप्लिकेशन करू शकतो.
हं, हं.
काही अशी जी तत्व होती त्याचं पालन जर आपण विस्तारित कुटुंबात केलं तर मला असं वाटतं विस्तारित कुटुंबाचा उद्देश जो आहे तो पूर्ण होऊ शकेल.
Okay. Right. Right.
काही लहान मुलं असतात आपल्या कुटुंबात, काही तरुण असतात, काही वृद्ध असतात, वडीलधारी माणसं असतात, जी प्रत्येकाला प्रगतीची जी समान संधी आहे ती आपण एकमेकांना देऊ शकू.
Okay. Right. Right. बरोबर आहे. Right, right.
आणि जेव्हा आपण प्रत्येकाच्या शिक्षणाविषयी चर्चा करतो तेव्हा आपल्याला विस्तारित कुटुंबामध्ये जी काही संसाधने असतात ती प्रत्येकाच्या प्रगतीसाठी आपण ती समर्पित केली पाहिजे.
Right. Right, right. बरोबर आहे.
आणि आपण काय केलं पाहिजे की जी संसाधने आत्ता उपलब्ध आहेत तर ती आपण आपापसात वाटून घेतली पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे.
त्याचा प्रयत्न आपण तसा केला पाहिजे.
Right, right.
आपण वेळप्रसंगी एकमेकांसाठी त्याचा त्याग केला पाहिजे, ते समर्पित केलं पाहिजे.
बरोबर आहे. <chuckles>
आणि तेही तक्रार न ठेवता की मला कमी जागा आहे किंवा जागाच नाही किंवा मला बरोबर.
न ठेवता. <chuckles> जे तुम्ही आत्ता केलंत. <chuckles> बरोबर आहे.
आणि जे आपण जसं सामावून घेण्याचा प्रयत्न केला, मला वाटतं की हेच उद्दिष्ट साध्य करण्याचा आपण आपल्या विस्तारित कुटुंबात प्रयत्न केला पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
जसं कागदावर उभं राहून आम्ही ते साध्य करण्याचा प्रयत्न केला, तर ही थीम मला खूप संबंधित वाटली गे गेमची, जी आपल्या विस्तारित कुटुंबाशी.
Correct. Very true, very true. So विस्तारित कुटुंब जेव्हा आपली संसाधनं कमी होतात त्याबद्दल मला असं वाटतंय काळजी करण्यापेक्षा, खेद वाटण्याऐवजी आपण ते सामायिक करण्याची आणि एकमेकांच्या जवळ येण्याची आणि आपली जी एकता असते कुटुंब म्हणून एक एकता निर्माण करण्याची संधी म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो.
हम्म. हम्म. हो, बरोबर.
तर wonderful, thank you so much. तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही अतिशय सुंदर पद्धतीने हा गेम खेळलेला आहे आणि विद्यार्थ्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही पण हा गेम खेळायचा आहे आणि हा गेम खेळल्यानंतर तुम्हालाही त्यामधनं खूप काही शिकायला मिळणार आहे. हा गेम खेळून तुम्हालाही आनंद झालाच असेल, तुम्ही तो तुमच्या कुटुंबियांबरोबर सुद्धा खेळू शकणार आहात आणि हा खेळ खेळल्यामुळे तुम्ही काही चांगल्या निष्कर्षांवरती आला आहात. आणि आपण पाहतो की जेव्हा कुटुंबात सहभागितेचा म्हणजे शेअरिंगचा सराव केला जातो तेव्हा परिणामी सर्व सदस्यांना जास्त आनंद मिळतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग आपण एकमेकांना सहकार्य कसे करावे हे देखील आपण तिथे शिकत असतो.
बरोबर.
आपण एकमेकांशी कन्सल्टेशन, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की सल्लामसलत कशी करावी, खरोखरच एखादी अधिक कठीण गोष्ट कशी साध्य करावी हे देखील आपण आपल्या विस्तारित कुटुंबामध्ये जेव्हा सहभागिता असते तेव्हा करू शकतो.
बरोबर. हो. हम्म.
आणि शेवटी आपण उपलब्ध असलेल्या मर्यादित संसाधनांची बचत करण्यास देखील सक्षम होऊ शकतो. किती सुंदर गोष्ट आहे.
खरंय. खूप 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 छान.
म्हणून कल्पना करा की सहभागिता म्हणजे शेअरिंगचे फक्त एक तत्व आचरणात आणल्याने कुटुंबात संसाधने सामायिक करण्याची सवय लावणे खरोखरच आपल्याला एकमेकांच्या खूप जवळ आणू शकते.
हम्म. आणू शकतो.
आपण समजू शकतो एकमेकांना. त्यामुळे मला आशा आहे की तुम्ही तुमच्या इतर विस्तारित कुटुंबातील सदस्यांसह सुद्धा हा गेम खेळू शकता. खरं तर कुटुंबातील सदस्यांना, तरुण आणि वृद्ध दोघांनाही अधिक ऐक्य आणि सहकार्य आणि मजा, ऑफकोर्स तुम्ही सगळ्यांनीही आता मजा आलेली आहे, आणि हसायला लावणे हा स्वतःचा एक उत्तम प्रकल्प असू शकतो इंडिव्हिज्युअली.
हम्म. हो हो हो. एन्जॉय केला. <chuckles>
आणि आता कुटुंबामधील काही कमतरता दूर होतील असा विचार करून अनेक देशांमध्ये काय झालेलं आहे ह्याचा आपण थोडासा आता विचार करणार आहोत. काय झालेलं आहे की त्यांनी वेगवेगळ्या संस्थात्मक व्यवस्था उभ्या केलेल्या आहेत. उदाहरणार्थ बोर्डिंग स्कूल तयार केलेले आहे, जे आजकाल जगाच्या काही भागात आणि आपल्या देशातही खूप लोकप्रिय होत आहेत.
हं.
किंवा आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची डे केअर सेंटर्स आहेत, मे बी तुमच्याही गावामध्ये असतील.
हं, हं. हो, हो. आहेत, आहेत.
सो पूर्वेकडे पश्चिमेला पूर्वी अनेक कुटुंब एकत्र राहत असत, त्यामुळे खरोखरच मुलांची काळजी घेणं हे एकत्र राहणाऱ्या समाजाचं एक काम होतं, ते कार्य आणि ते होत राहायचं.
एक कार्य. बरोबर. होत राहायचं. बरोबर.
करेक्ट. या सर्व व्यवस्थेमुळे कुटुंबांशी संबंधित काही समस्या नक्कीच सुटल्या आहेत. उदाहरणार्थ मला माहिती आहे की काही कुटुंब तक्रार करतात की त्यांची मुलं शिस्तबद्ध नाहीत म्हणून ते त्यांना बोर्डिंग स्कूलमध्ये टाकणार आहेत.
हं. बरोबर, बरोबर.
<laughs> आपण खूप वेळा ऐकतो की पालक म्हणतात की तू जर ऐकलं नाहीस तर मी तुला बोर्डिंग स्कूलमध्ये नेऊन ठेवते.
बोर्डिंग स्कूलमध्ये टाकेल.
पण तिथे जिथे सर्व काही शिस्तबद्ध असतं असं त्यांना वाटतं, त्यांना वेळेवर उठावं लागतं, त्यांना व्यायाम करावा लागतो, मे बी जॉगिंगसाठी जावं लागतं, त्यांना त्यांचा नाश्ता वेळेवर करावा लागतो, मग वर्गात उपस्थित राहावं लागतं.
हं. हं.
म्हणजे घरी कधीतरी म्हटलं तर आपण झोपा काढू शकतो, तसं नाही, गृहपाठ करावा लागतो.
बरोबर.
त्यामुळे बोर्डिंग स्कूलमध्ये आल्याने मुलं शिस्तप्रिय होतात असं त्यांना वाटतं.
हं.
कदाचित ते खरं असेल, म्हणजे I am not denying it at all, पण मुलांच्या वागण्यातील काही समस्या दूर होऊ शकतात, परंतु असंही होऊ शकतं दुर्दैवाने की इतर नवीन समस्या निर्माण होऊ शकतात.
हं. नवीन समस्या येऊ शकतात. खरं आहे.
उदाहरणार्थ मुलांना नात्यांचा, कुटुंबातील सदस्यांची सतत आठवण येत राहते.
हं.
स्पेशली आई असेल, बाबा असतील किंवा आजी आजोबा असतील.
हो, बरोबर.
जेव्हा ते बोर्डिंग स्कूलमध्ये येतात तेव्हा त्यांना आईची तर आठवण येतेच, कदाचित त्यांचा भाऊ असेल की ज्यांच्याशी ते खूप जवळ जवळचे असतील, चुलत भाऊ असेल, बहिणी असेल, त्यांच्यातला जो राहण्याचा आनंद आहे तो त्यांना सतत आठवत राहतो.
हं. बरोबर, बरोबर. हं. बरोबर, आठवत असतो.
त्यामुळे अशा संस्थात्मक व्यवस्थेत राहिल्याने त्यांच्या व्यक्तिमत्वात आणि मुलांच्या चारित्र्यामध्ये इतर गुंतागुंत निर्माण होते.
हं.
त्यामुळे आजच्या या सद्य जागतिक वातावरणात एक सर्वोत्तम व्यवस्था जर आपण बघायला गेली म्हणजे मूल जेव्हा दोन्ही पालकांसोबत राहते, जसे आपण म्हणू शकतो, आपल्याला माहिती आहे की काही कुटुंबांना अधिक आर्थिक लाभ मिळवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जरा तुम्ही उदाहरण दिलं होतं त्याचं, देशात राहावं लागतं, पण हे अधिक पैसे मिळवण्यासाठी, कमवण्यासाठी कदाचित त्यांना वेगळ्या देशांमध्ये राहावं लागतही असेल, तरीसुद्धा एक आयडियल आयडियल सिच्युएशन जर आपण बघितली तर ती काय असू शकते की वडील आपले मुलांसाठी पैसे पाठवत आहेत, काहीतरी काही आठवड्यांनी फक्त भेटतायत, हे थोडंसं बरोबर नाही आहे.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
मुलांच्या संगोपनासाठी या सर्वोत्तम व्यवस्था नाही आहेत. मग सर्वोत्तम म्हणजे जेव्हा मुलं दोन्ही पालक, वडील आणि आई दोघांसोबत राहतात, कारण त्यांच्यापैकी प्रत्येकाची ही भूमिका वेगवेगळी असते, ते वेगळ्या पद्धतीने संगोपन करतात.
हं, हं. वेगळी असते. बरोबर.
त्याचवेळी विस्तारित कुटुंबातील सर्व सदस्यांसोबत म्हणजे त्यांचे जसे की चुलत भाऊ, काका काकू, तुम्ही विस्तारित कुटुंबाबद्दल सांगितलेलं आहे, आजी आजोबा असतील, जे कोणी तुमचे नातेवाईक असतील त्यांच्याशी त्यांचा संवाद असतो आणि हे एकमेकांवर सकारात्मक प्रभाव पाडत असतात आणि त्यामुळे मुलांना चांगली मानवी मूल्ये आचरणात आणण्याची संधी मिळते आणि त्यांच्या मूल्य प्रणालीला प्रत्यक्षात ती जी मूल्य प्रणाली आहे की व्हॅल्यू सिस्टम जी त्याला आपण म्हणतो ती विकसित होत राहते.
हं, हं. बरोबर, बरोबर. हं. हं. खरं आहे. हं. हं.
मग इथे एक सावधगिरी मात्र बाळगली पाहिजे आणि ती म्हणजे जर आपल्याला खरोखरच आपल्या मुलांना जर आपल्या हृदयात ठेवायचं असेल आणि भविष्यात एक प्रौढ व्यक्ती म्हणून, चांगल्या उत्पादक व्यक्ती म्हणून त्यांनी विकसित व्हावे, हे जे चांगलं जग निर्माण करायचं आहे, चांगला समाज निर्माण करण्यात आणि बनवण्यात मदत करू शकतात असे जर त्यांनी you know बनायचे असेल तर मग आपल्याला काहीतरी काळजी घेतली पाहिजे.
हं. हं.
आणि ती काळजी कुठली आहे की आपल्या विस्तारित कुटुंबात जिथे मुलांनी त्यांची सर्व मूल्ये, तत्वे आणि सवयी शिकणं अपेक्षित आहे, म्हणून ते विस्तारित कुटुंबाच्या जवळ राहायला पाहिजे.
हं. जवळ राहिले पाहिजे.
तेव्हा साहजिकच ती मूल्ये आचरणात आणली पाहिजे जी त्यांनी जगात स्थापित करावीत, ते विस्तारित कुटुंबातच शिकणार आहेत.
हं.
मग या मूल्यांचा घरी विस्तारित कुटुंबातील सदस्यांमध्ये सराव केला गेला पाहिजे, तरच ती मूल्य आपण समाजात, समुदायात घेऊन जाऊ शकतात.
हं. बरोबर. समाजामध्ये करू शकतो.
म्हणूनच त्यांच्यासाठी घर हे सरावाचं छोटंसं ठिकाण बनायला पाहिजे, जिथे त्यांना त्या मूल्यांची सवय होते, चांगली मूल्य, जिथे ते त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गाभा बनतात आणि मग ते आपण जे म्हणतो आहोत की बदल घडवून आणणारा चेंज मेकर ते बनवू शकतात.
हं. हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे तत्वेनंतर त्यांच्या कामाच्या ठिकाणी ते घेऊन जातात, त्यांच्या समाजात प्रस्थापित करू शकतात. मग ही अशी कोणती तत्व आहेत हे पण खूप महत्त्वाचं आहे, जी कुटुंबात, विस्तारित कुटुंबात आपण ती आचरणात आणायला हवी.
हं, हं.
तर हे सर्वात महत्त्वाचं एक मुख्य तत्व जे आपण विचारात घ्यायला पाहिजे ते म्हणजे स्त्री पुरुष समानता.
हं. हं.
म्हणजे जिथे आपल्याला पोषक असं वातावरण निर्माण करायचं आहे मुलांसाठी की नवीन जागतिक संस्कृती ते निर्माण करू शकतील, तिथे स्त्री पुरुष समानता खरोखरच अशी गोष्ट आहे की जी आपल्याला दैनंदिन जीवनात अत्यंत मोलाची ठरते.
बरोबर, बरोबर. हं.
मी तेवढेच तुम्हाला एवढेच सांग सांगू इच्छिते की जेव्हा आपण स्त्री पुरुष समानता म्हणतो तेव्हा त्या आपल्या वागणुकीचे किंवा सरावाचे एक छोटेसे समायोजन आहे.
हं, हं.
You see, जर आपण संपूर्ण समानतेबद्दल बोलत असो तर याचा अर्थ स्त्री आणि पुरुष बरोबरीने खांद्याला खांदा लावून एकत्र काम करतील, हे खूप महत्त्वाचं आहे.
हं. बरोबर.
हा विचार समजणं, ते मग राजकारण असो किंवा प्रशासकीय शाखा असो, त्या सगळ्यांमध्ये ते बरोबरीने सामील होतील.
सामील होतात.
पुरुषांसाठी उपलब्ध असलेल्या सर्व संभाव्य प्रगतीत महिला सुद्धा सहभागी होतील. त्यामुळे मानवी जीवनाच्या कोणत्याही पैलूंमध्ये, घडामोडींच्या कोणत्याही पैलूंमध्ये ते पुरुषांपेक्षा मागे राहणार नाहीत.
मागे राहणार नाहीत.
सी? आणि आता ह्याचा परिणाम काय होणार आहे तर हे बघा, या तत्वाचे पालन केल्याने केवळ कुटुंबातील रचना आणि नातेसंबंध असं आपण म्हणत नाही आहोत, तर त्याचा संपूर्ण जगावरती एक मोठा प्रभाव पडू शकतो.
हं. हं.
याबद्दल आपण बोलत आहोत कारण एकदा स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने समाजाच्या सर्व घडामोडींमध्ये, राजकारणात, अर्थव्यवस्थेत आणि प्रत्येक गोष्टीत हजर राहिल्या, म्हणजे आपण हे कल्पना करू शकतो, we can इमॅजिन that, तर काय होईल, त्याचा परिणाम काय होईल तुम्ही विचार करू शकता.
हं. बरोबर, बरोबर. जी काही युद्ध चाललेले आहेत किंवा जी काही भांडणं आहेत ती थांबतील.
थांबतील.
<chuckles>
वंडरफुल. म्हणजे साहजिकच आहे, मॅडमनी सांगितलं की स्त्रिया माता असतात. एखादी आई आपल्या मुलाला युद्धभूमीवर लढायला आपणहून पाठवेल का आणि मारायला पाठवेल का, कशी तयार होईल, हे आपण मान्यच करू शकणार नाही.
नाही पाठवणार. हं.
मॅडम खूप छान मुद्दा सांगितला.
बरोबर.
अर्थात युद्धाचा विचार तिला कधीच मान्य होणार नाही. म्हणून जर आपल्याला खरोखरच काळजी असेल आणि आपल्याला स्वारस्य असेल की आपल्याला रक्तपात नको आहे, युद्ध नको आहे, कारण युद्धाद्वारे कोणताही विनाश होऊ नये, युद्धाद्वारे कुटुंब आणि संस्कृती आणि शहरे नष्ट होऊ नयेत, तर हा एकतर उपाय असेल तो म्हणजे महिलांचं, जसं तुम्ही म्हणाला आहात की सक्षमीकरण, एम्पॉवरमेंट करणं आणि त्यांना आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये प्रवेश करणं.
रक्तपात, बरोबर. सक्षमीकरण, एम्पॉवरमेंट.
त्यामुळे आपणच मतदार आहोत, राष्ट्रांचे सरकार ठरवणारे पण आपणच आहोत, आपल्यातच काळजी घ्यावी लागेल आणि आपणच आहोत ज्यांनी महिला सदस्यांना आपल्या स्वतःच्या विस्तारित कुटुंबांना शिक्षणाच्या परिपूर्णतेच्या, कौशल्य विकासाच्या, पूर्ण एम्पॉवरमेंटसाठी सक्षमीकरणाच्या सर्वोच्च स्तरावर पोहोचण्याची आपण संधी दिली पाहिजे.
हं. आपणच आहोत. संधी दिली पाहिजे.
म्हणजे ना एक उदाहरण मॅडम मी तुम्हाला सांगते की स्त्री आणि पुरुष, म्हणजे बाहाई अकॅडमीमध्ये आम्ही हे मान्य करतो की स्त्री आणि पुरुष हे एकाच पक्षाच्या दोन पंखांसारखे आहेत.
हं. हं. हं.
इसी दोन्ही पंख मजबूत असल्याशिवाय ते उडू शकणार नाहीत.
बरोबर.
आता एक पंख जर कमकुवत असेल, एखादा बलवान असेल, म्हणजे दुखापत झाली असेल तर काय होईल, पक्षी उडू शकेल का?
हं, हं. हं. नाही उडू शकणार.
<laughs> ऑब्व्हियसली उडू शकणार नाही, त्यामुळे अशक्य आहे. त्यामुळे मानवतेलाही स्त्री आणि पुरुष असे दोन पंख आहेत आणि दोघांनाही तितकेच मजबूत असले पाहिजे.
हं.
मग दोघांनाही वाढण्याच्या आणि विकासाच्या सर्व संधी मिळाल्या पाहिजेत. म्हणूनच स्त्री पुरुष समानतेचे पालन केल्याने आपल्या दैनंदिन जीवनावरती बरेच परिणाम होतात.
बरोबर, बरोबर.
आता तुमच्या अध्ययन जोडीदारासोबत तुम्हाला सविस्तर चर्चा करायची आहे की स्त्री पुरुष समानता या तत्वाचा सराव केल्यास कौटुंबिक रचनेमध्ये कसे बदल घडवून येतात ते तुम्हाला बघायचे आहेत.
हं.
आणि हे जे बदल आहेत ते त्या रचनेमध्ये, कौटुंबिक रचनेमध्ये, त्यांच्या नातेसंबंधांमध्ये काय बदल घडवून येतील हे आपल्याला बघायचं आहे.
हं. बरोबर.
कदाचित तीन मिनिटं तुम्हाला पुरणार आहे, तुम्ही तीन मिनिटांचा वेळ घ्या, तुमच्या अध्ययन जोडीदारासोबत चर्चा करा आणि तुम्हाला प्रश्न तुमच्यासमोर दिसतोच आहे, त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर लिहायचं आहे, तुमचे मुद्दे लिहायचे आहेत.
हं.
स्त्री पुरुष समानता कौटुंबिक संरचनेत आणि सदस्यांमधील नातेसंबंधात कसे बदल घडवून आणेल.
हं.
ऑलराईट, सो तुम्ही नक्की ह्याचा व्यवस्थित विचार करा. तीन मिनिटांसाठी व्हिडिओ थांबा आणि नंतर तुम्हाला तुमचं उत्तर लिहायचं आहे आणि आपण व्हिडिओ परत सुरू ठेवणार आहोत. ऑफकोर्स या प्रश्नावरती आपण पुढील भागात चर्चा करूया. I am sure madam ह्याच्यावरती तुमचे बरेच मुद्दे असणार आहेत. तर आपण हा जो प्रश्न आहे की स्त्री पुरुष समानता जर तुमच्या कुटुंबामध्ये प्रस्थापित झाली तर काय होईल, ह्याच्यावरती पुढच्या भागामध्ये चर्चा करूया. सो भाग पहिला इथे संपलेला आहे. धन्यवाद.